मला असं वाटतंय की नाही की आपण या पालखीत स्वतः पायी प्रवास करतो आहोत. लवकरात लवकर स्पॉटपर्यंत पोहोचते आणि आराम करायला सुद्धा भेटतो. Sai Ram दादा. Sai Ram. मध्ये नाश्त्यासाठी फटाफट गाडी घेऊन येणे. सुरुवात झाली आहे, सर्व साई भक्त जेवायला बसले आहेत. Sai Ram. मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रा सोहळा, दिवस तिसरा, श्री दत्तसाई मंदिर, आंबोली, अंधेरी पश्चिम. शिस्तबद्ध अशी मानाची पालखी. मग मंडळी, तुम्हाला असं वाटतंय की नाही की आपण या पालखीत स्वतः पायी प्रवास करतो आहोत? सुंदर असा पायी प्रवास, तुम्ही स्वतः या पालखीमध्ये असल्याचा तुम्हाला अनुभव येतोय की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे येत्या काही दिवसात शिस्तबद्ध सेवेकरी यांचा व्लॉग येत आहे, तर तो संपूर्ण व्लॉग तुम्ही पहा. आपल्या चॅनलला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ जेवढे जास्त शेअर कराल जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि ही शिस्तबद्ध मानाची ही दत्तसाई मंदिराची पालखी, सुंदर असा शिस्तबद्ध आणि भक्तिमय प्रवास. तर व्हिडिओला आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया आणि या पायी प्रवासाचा व्हिडिओ संपूर्ण दिवसाचा असतो, त्यामुळे थोडा लॉंग व्हिडिओ होतो, तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया ना पहिल्यापासून. ओम Sai Ram. ओम Sai Ram.
ओम Sai Ram. ओम Sai Ram.
ओम Sai Ram.
Sai Ram.
Sai Ram.
Sai Ram.
Mintu धाब्यावरनं निघून आता आटगावपर्यंतचा प्रवास 1 तास झाला प्रवास करतोय आणि 6 किलोमीटरचा पल्ला कटलाय. 1 तासात 6 किलोमीटरचं अंतर हे सकाळीच कापू शकतो. उजाडल्यानंतर ते अंतर कमी होतं.
एक तासात तेवढं रनिंग करू शकत नाही, बरोबर ना? एक तासात तेवढं अंतर करू शकत नाही. नंतर जो पल्ला आपण सकाळी गाठू शकतो तो नंतर नाही गाठू शकत. तर
आल्यानंतर
ऊन डोक्यावरती आल्यानंतर
जो आळस अंगात भरतो, त्यामुळे माणूस नाही चालू शकत आणि उन्हाचा त्रास होतो जास्त.
नाही चालू शकत. त्यामुळे पहाटे निघण्याचं कारण हेच असतं की जास्तीत जास्त अंतर कापता यावं आणि लवकरात लवकर आपण स्पॉटपर्यंत पोहोचावं. पालखी पण लवकरात लवकर स्पॉटपर्यंत पोहोचते आणि आराम करायला सुद्धा भेटतो. तर आता
आणि संध्याकाळच्या वाटचालीला त्याचा फायदा होतो.
आपण आडगावपर्यंत हा प्रवास असणार. सकाळी थोडा चहासाठी ब्रेक घेतला आणि प्रवासाला परत सुरुवात केली. फक्त लाईन व्यवस्थित लावा रे, रोडवर जाऊ नका. आता वाजलेत बरोबर 7:30. परफेक्ट टाईमवर नाश्ता आलाय. आता नाश्ता वगैरे करू आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आपला पुढचा हॉल्ट आहे आडगाव. हाताने घ्या आता. Sai Ram दादा. Sai Ram.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. रडणे कर चरणी ठेविला माता, वैष्णवी विनंती माझे सद्गुरुनाथा. असो नसो भावलो तुझी आटाया, कृपा दृष्टी पाय मजकडे सद्गुरु राया. अखंडित सवे वाटते पायी, सांडुनी संकोच डाव थोडासा. तुका म्हणे देवा माझी देवा परिणामे भवकाश तुम्ही आपल्या तोंडी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम श्री दत्तात्रय स्वामी महाराज की जय. गुरुदेव दत्त. पवन पुत्र हनुमान की जय.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
पालखीला चालत जाताना सुंदर असं मंदिर, श्री साईनाथांचं सुंदर असं मंदिर. बाजूला दोन बिल्डिंग आहेत आणि बिल्डिंगच्या मध्ये हे सुंदर असं मंदिर बांधलं आहे, साई द्वारका मंदिर. पालखी प्रवास करताना सुखद असे अनुभव घेताना उसाचा रस आणि उसाच्या रसाचा आस्वाद घेताना
आमचे बाबू तात्या.
आमचे बाबू तात्या उसाच्या रसाचा आस्वाद घेतात. बाबू तात्या
स्वाद घेतोय, थंड पाण्याचा स्वाद घेतोय.
Padgha ते आटगाव असा 21 किलोमीटरचा प्रवास करून आता आपण आटगावमध्ये या मिलमध्ये आलो आहे. आता देवाची आरती, त्यानंतर जेवण आणि थोडा आराम करून संध्याकाळच्या स्पॉटला आपण निघणार आणि पुढचा पायी प्रवास चालू होणार. वाजलेत बरोबर 4:15. आटगावपासून आता पुढचा पायी प्रवास आपला सुरू होतोय तो थेट खर्डीपर्यंत. जवळजवळ 12 किलोमीटरचा हा प्रवास आपल्याला 2.5 तासामध्ये आज तिथपर्यंत हा प्रवास होणार आहे. तर 2.5 तासाच्या प्रवासात आपण आज नाश्ता आहे, त्यानंतर एक भारताचा सुंदर असा झेंडा आहे, मी तुम्हाला दाखवतो. आता आपण पुढचा हा पायी प्रवास साईनाथाचं नाम घेऊन भक्तिमय वातावरणात करूया. ओम Sai Ram. बरोबर 5 किलोमीटरचा प्रवास कापून आता आपण चायच्या हॉल्टवर आलो आहे. समोर पेट्रोल पंपवर चायसाठी चाय नाश्ता संध्याकाळचा, त्यासाठी हॉल्ट आहे. तर आता चाय नाश्ता करू आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आपल्या मंडळात असे सक्रिय सेवेकरी आहेत जे वर्षभर आमच्या जवळच असतात, पण कधीतरी भेट होते आणि पालखीमध्ये नाश्त्यासाठी फटाफट गाडी घेऊन येणे, बरोबर. आणि साई भक्तांसाठी वेळोवेळी त्वरित नाश्ता देणे यांचं श्री महेश दादा
पालखीतला आपला माणूस,
एक नंबर.
नवीन नाव पालखीतला आपला माणूस.
धन्यवाद. Sai Ram.
3 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. आता मी तुम्हाला दाखवतो आपल्याला कुठे जायचं आहे. असा वळसा मारून, हा बघा, असा वळसा मारून जी समोर टाकी दिसते, भरपूर लांब आहे, कदाचित या व्हिडिओमध्ये दिसणार नाही. ती बघा, त्या टाकीपर्यंत आपल्याला जायचं आहे. हा असा वळसा मारून पूर्ण त्या टाकीपर्यंत आता पोहोचायचं आहे. आणि आता वाजले आहेत बरोबर 6:30, 7 वाजेपर्यंत आपण स्पॉटवर पोहोचू. साईनाथाला आता नैवेद्य दाखवलाय, आता जेवणाला सुरुवात होणार.
दिली ना, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, चल.
राम, चला आता जेवणाला सुरुवात झाली आहे. सर्व साई भक्त जेवायला बसले आहे.
Sai Ram Sai Ram, तुम्ही पण जेवून घ्या, आम्ही आता झोपणार जेवून.
Sai Ram Sai Ram Sai Ram. आणि हा ब्लॉग, आजच्या दिवसाचा ब्लॉग आज इथेच संपवतो आणि भेटू नवीन भागात.
आणि आमच्या ब्लॉगात स्वागत, धन्यवाद.